Food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मुगाच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आज बघा हिरव्या मुगाची छान मस्त अशी आमटी बनवूया, चविष्ट. बघा हिरवे मूग घेतलेले आहेत एक वाटी. त्यानंतर बघा मसाले घेतलेले आहेत ते पाहूया. बघा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक चम्मच, एक मोठा आकाराचा टमाटर घेतलेला आहे, मध्यम आकाराचा मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता पावडर मसाले पाहणार आहोत. जिरा आणि मोहरी घेतलेला आहे अर्धा चम्मच, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच, एक चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, एक चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा आता संपूर्ण जे मसाले आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर बघा एक कढई घेतलेली आहे आणि जे दाणे घेतले ते थोडंसं तेल घालूया आणि जे दाणे आहेत हिरवे छान मस्त असे भाजून घेऊया. त्यानंतर बघा जे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या सुद्धा आपण यामध्ये तोडून छान भाजून घेऊया. बघा अशा पद्धतीचे कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि त्या सुद्धा आपण भाजून घेऊया. बघा अशा पद्धतीचे आपल्याला जे मुंगाचे आपण दाणे घेतले ते भाजून घ्यायचे आहेत आणि तो थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचे आणि जाडसर याची छान आपल्याला भरड बनवून घ्यायची आहे. अगदीच याची आपल्याला पेस्ट बनवायची नाही तर जी आपली भाजी आहे ना चवीला अजिबात चांगली लागत नाही. त्यानंतर बघा कढईमध्ये एक ते दीड पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तपल्यानंतर बघा आपण जिरं मोहरी घालून घ्यायचं. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर कांदा, टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता जो घेतलेला आहे तो आपण घालून घेऊया. बघा मस्त छान आता टमाटर आणि कांदा मस्त मऊ होईपर्यंत आपण आता हे तेलामध्ये छान परतून घेऊया. बघा मस्त अशी ही आपली झणझणीत अशी आमटी तयार होते. तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर आणि भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप मस्त अशी चवीलाही साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही आमटी आहे. त्यानंतर पावडर मसाले घेतलेले ते सुद्धा आपण आता घालून घेऊया. बघा पावडर मसाले घातले, पावडर मसाले सुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. त्यानंतर बघा पावडर मसाले छान परतून झाले, थोडासा कोथिंबीर घातलेला आहे. बघा जे दाणे घेतले होते त्याची छान मस्त अशी भरड बनवून घेतलेली आहे. आता ते भरड घालूया, ते सुद्धा ज्या मसाल्यामध्ये आपण थोडीशी परतून घेऊया. मसाल्यामध्ये परतल्याने काय होते, मस्त चविष्ट अशी आपली ही मुंगाच्या दाण्याची आमटी तयार होते. बघा आता त्यानंतर बघा एक ते दीड ग्लास मी यामध्ये आवश्यकतेनुसार यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. घट्ट पातळ जशी आमटी आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही तेवढं पाणी त्यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर बघा वरून परत मी थोडासा मस्त असं कोथिंबीर घातलेला आहे. मस्त एक आता उकडी घाला उकडी येऊ द्यायची. त्यानंतर उकडी आल्यानंतर मस्त मंद आचेवर दहा मिनिटं भाजी शिजायला ठेवायची. मस्त अशी ही आपली मुंगाची आमटी तयार होते. बघा अशा पद्धतीने एकदा आमटी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.